नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सातवीची इंग्रजी विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षासाठी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला यावर्षी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील मराठी गणिताची, तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली इयत्ता सातवीची प्रश्नपत्रिकेची प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने सहजगत्या उत्तरासहित अभ्यासायला मिळतील.
इयत्ता सातवी इंग्लिश पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. प्रश्न पहिला, ईडी प्रत्यय लावायचा आहे आपल्याला कोणत्याही 5 शब्दांना, ING किंवा ED. बघा ते या ठिकाणी लावून दाखवलेले. Playing, eating, reading, writing, speaking. त्यानंतर 4 गुणांसाठी पुढचा बी भाग आहे. दिलेली वाक्य आपल्याला कंप्लीट करायची आहेत. I am student, you are a girl, he is a boy, she is a girl, या पद्धतीने. त्यानंतर question 2A, filling the blank, 4 गुणांसाठी. बघा या ठिकाणी 4 गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत, त्यांची उत्तरं पण कंसातून निवडून आपल्याला लिहायची आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित वहीत लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला पेपरमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळतील. बी भाग बघा, रीड अँड राईट. ED प्रत्यय लावून दिलेले शब्द आपल्याला वाचायचे आहेत आणि लिहायचे आहेत 4 गुणांसाठी.
त्यानंतर क्वेश्चन नंबर 3, एक्सप्लेन ॲनिमल्सची नावं लिहायची आहेत आपल्याला. बघा, tiger, lion, elephant, ox, goat, fox, dog याप्रमाणे. त्यानंतर बॉडी पार्ट्स लिहायचे आहेत. Head, foot, nose, eyes, feet, parts, body, ears या पद्धतीने. क्वेश्चन नंबर 4 आहे आपला, ऑपोजिट वर्ड लिहायचे आहेत. Unsafe, safe, unkind, kind, uncount, count, unintelligent, intelligent. त्यानंतर बी भाग बघा, आयडेंटिफाय the tense. C भाग होता, स्टेटमेंट दिलेले आहे एक, ते आपल्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. तिची तर खूपच चांगली प्रगती आहे या पद्धतीने. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची इंग्लिश विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.